येशूचे नाम गोड फार दीनांना लागते. येशूचे नाम गोड फार दीनांना लागते. ते दुःखे भय अनिवार नाही करीते. ते दुःखे भय अनिवार नाही करीते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल मधून प्रेषितांची कृत्य अध्याय 3 व वचन 6 मध्ये असे लिहिले आहे. मग पेत्र म्हणाला, माझ्याजवळ सोने रुपे काही नाही, पण जे आहे ते तुला देतो. नासोरी येशू ख्रिस्ताच्या नावाने चालू लाग. पेत्र अशा व्यक्तीला बोलत आहे. ती व्यक्ती जन्मापासून पांगळी आहे. ती पांगळी असलेली व्यक्ती तत्काळ बरी झाली व उड्या मारीत ती मंदिरात गेली व ती देवाची स्तुती करू लागली. आम्ही जरी जन्मापासून पांगळे, आंधळे, लंगडे किंवा रोगी नसलो तरीही आम्हाला नासोरी येशू ख्रिस्ताच्या नावाने बरे होणे गरजेचे आहे. कारण प्रत्येक मानव हा जन्मापासूनच पापी आहे व तो स्वतः किंवा कोणीही त्याचे पाप दूर करू शकत नाही. पापामुळे मनुष्य नरकात जाणार होता. कोणीही मनुष्य नरकात जाऊ नये म्हणून प्रभू येशू ख्रिस्त देव असून मानव होऊन या जगात आला. त्याने सर्व मानवजातीच्या पापाचे मूल्य आपल्या रक्ताने व प्राणाने भरले. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले. कारण जो कोणी स्वतःला पापी समजून प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरणावर व देवाने त्याला तिसऱ्या दिवशी मरणातून उठविले असा विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारित त्याला सार्वकालिक जीवन मिळेल व तीच व्यक्ती देवाचे गौरव व स्तुती करू शकते. म्हणून देव करो नासोरी येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणारे मन देव तुम्हाला देव.
येशूचे नाम गोड फार दीनांना लागते. ते दुःखे भय अनिवार नाही करीते.